नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण ऑनलाईनच्या युगात आहोत. ऑनलाईनचं युग, प्रत्येक गोष्ट सध्या आपण ऑनलाईनच्या युगात आहोत. प्रत्येक गोष्ट माणूस ऑनलाईन पेमेंट करतो. खिशात चिल्लर ठेवणारे फार कमी झाले आहेत आता. साधा हाफ चहा प्यायचा असेल तर कटिंग चहाचे 10 रुपये तो म्हणजे गुगल पे करतो किंवा फलाना पे करतो. हे ऑनलाईनचं युग आहे. अशा वेळी तुमचा UPIचा सर्व्हर बंद पडला तर काय होईल? म्हणजे पिंजरे में शेर आ जाए अशी परिस्थिती आहे. आज तसं झालंय. म्हणजे UPIचा सर्व्हर आज अचानक दुपारी 11:50 सुमाराने बंद पडला. त्यामुळे पैसे पाठवणं बंद झालं. अनेक बँकांचे सर्व्हर्स डिस्टर्ब आहेत. अचानक हे सर्व झाल्यामुळे लोक हैराण झाले, कारण अलीकडे पैसे कोणी खिशात ठेवत नाही आहे किंवा पिशवीतही नेत नाही आहे. सर्व ऑनलाईन चालतं. अशा वेळेला Paytm, PhonePe, Google Pay म्हणजे हे ॲप्स वापरणाऱ्यांची संख्या मोठी आहे. त्या सर्वांची आज तारंबळ उडाली. हजारो नाही लाखोमध्ये लोकांना हा फटका बसला असेल. अनेक बँका डिजिटल प्लॅटफॉर्मवर एकाच वेळी ही अडचण उद्भवली. नेटवर्कचा हा मोठा अडथळा आहे. नेटवर्कचा तांत्रिक बिघाड हे याचं कारण सांगितलं जात आहे. National Payment Corporation of India यांच्याकडे हे सर्व सांभाळायचं काम आहे. या लोकांनी नंतर खुलासाही केला आहे सध्या. आता म्हणजे हजारो लोकांनी तक्रारी केल्या तेव्हा खुलासा आला की आम्ही प्रयत्न करतोय, सुधारतोय आणि लवकरच काम सुरळीत होईल. परंतु ही पहिली वेळ नाही आहे. याच महिन्यात 2 तारखेला, 2 एप्रिलला असाच प्रकार झाला होता. काही काळासाठी प्रॉब्लेम झाला होता. 2 एप्रिल म्हणजे 1 एप्रिल महत्वाचा दिवस, त्यानंतर लगेच दुसरा दिवस. त्यामुळे सारखं बिघाड होतो आहे.
त्यात नेमकं कारण काय म्हणजे लोकांनाही प्रश्न पडला आहे. पुन्हा चिल्लर ठेवायची काय, पुन्हा नोटांचं पुडकं घेऊन निघायचं की काय, पुन्हा नोटांचे दिवस पुडक्यांचे दिवस येत आहेत की काय, आता असा प्रश्न आता यातून निर्माण होऊ शकतो. अनेकांच्या तक्रारी आहेत की पैसे पाठवले जात नाहीत, काही वेगळेच मेसेज येतात, एरर, कॉन्टॅक्ट your bank वगैरे वगैरे असे. ऑनलाईनच्या युगात हे प्रॉब्लेम्स नवे नाहीत, पण ते अलीकडे हा प्रकार सारखा होतोय. ते नेमकं कारण काय एक अजूनही कोणी छाती ठोकपणे सांगत नाही. त्यामुळे म्हणजे लोकांमध्ये फार संताप आहे, चीड आहे की ऑनलाईनच्या युगात ज्यावर सारी यंत्रणा ऑनलाईनवर अवलंबून आहे, पेमेंट्स अवलंबून आहेत, त्यावेळी तुम्ही या नेटवर्कशी अशी छेडछाड सुरू आहे. लोक भारत महाशक्ती व्हायला निघाला, अशा काळात असे प्रकार वारंवार होणार असतील तर अवघड काम आहे. पाहूया नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन आता काय खुलासा करते ते. सध्या तरी तुम्ही कळ सोसा.